हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात अगोदर शुभ सोमवार सगळ्यांना. आज आहे सोमवार. सोमवार म्हटलं की आपल्या भोलेबाबांची पूजेला सकाळ सकाळ दोघी येतो. कधी कधी स्वाती एकटी येते, नंतर मी येते, कधी कधी दोघी बरोबर येईल. छान अशी पहा मंदिरातली पूजा झालेली आहे आणि साफसफाई वगैरे करत सकाळी कापड करून ठेवलं होतं, त्यामुळे पूजेला जास्त वेळ लागला नाही. आणि पहा सगळ्या छान मस्त अशा फुलांनी भोलेबाबांची ती सजवल्याच्या नंतर किती छान दिसते पहा, किती मस्त वाटते. मंदिरात ना असं वाटतं उठावाच नाही. आणि समोरच आपले नंदी महाराज ते सुद्धा क्यूट किती दिसत आहेत पहा, मस्त असं फुलांनी रूप खुलून येतात. आणि सोमवारी जसं की आता आम्ही तिकडच्या घरी फुलं लावलेली आहेत, त्याच्यामुळे बरेचसे फुलं म्हणजे येत आहेत सध्या झाडाला. आणि नसेल तर आम्ही मार्केटमधनं पण आणतो, पण फुलं जेवढे छान असते ना तेवढे पूजेला छान आणखी शोभा येते. त्याच्यामुळे सोमवारी कुठनं ना कुठनं आम्ही फुलं आणतच असतो. नाही मिळालं तरी मार्केटमधनं लावून सकाळ सकाळ कोणाला तरी आम्ही फुलं घेऊन येतो. आता सोमवार म्हटलं की खिचडी आलीच, कारण आम्हाला दोघींनाही उपवास असतो. तर व्हिडिओच्या खाली वगैरे बऱ्याचशा अशा कमेंट्स असतात की ताई साडी कशी बुक करायची ते प्लीज सांगा, आम्हाला माहिती नाही. तर ताई कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे बुकिंग नंबरवर, त्याच्यावरती मेसेज करायचा. जरी तुम्हाला काही माहिती नसलं कसं बुक करायचं का, आमचा स्टाफ तुम्हाला पूर्णपणे त्याच्याबद्दल माहिती देतील. तर ज्या ताईंना बुक करायचं असेल त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करून इन्क्वायरी करू शकता की कसं बुकिंग करायचं, काय करायचं. बऱ्याच ताई म्हणतात ताई COD available करा, तर सॉरी ताई, सध्या तर आपल्याकडे COD नाही आहे. आपलं म्हणजे फोनपे किंवा गुगल पे करूनच म्हणजे ऑनलाईन पेमेंट आहे आणि ऑनलाईन पेमेंट झाल्याच्या नंतरच साडी बुक येते. 8 ते 10 दिवसाच्या साडी घरी येते. कारण बऱ्याचशा ताई रोज ऑर्डर करतात, त्यांना माहिती आहे, पण बऱ्याच ताईंना माहिती नाही, सारखे सारखे तेच प्रश्न असतात, लाईव्हमध्ये सुद्धा असतात आणि कमेंट व्हिडिओ खाली पण असतात. तर त्यामुळे आज सांगितलं, आपलं दिवसात साड्यांचं ज्वेलरीचं लाईव्ह असतं. तर ज्या ताईंना इंटरेस्ट आहे नक्की पाहत जा. सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ हे आपल्या चॅनलचं नाव आहे. त्या दुसऱ्या ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला छान छान साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. तर चला, छान अशी मस्त आज सकाळ सकाळ मसूरची डाळ बनवली होती, अगोदरच भिजून ठेवला होता मसूर. त्या सिंपल साध्या सोप्या पद्धतीने ना मसूरची डाळ खूप शोषून, म्हणजे अख्खा मसूर म्हणतात याला, मसूरची डाळ म्हटलं मी, तर खूप सुंदर होते.
तर शुभ सोमवार सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि सकाळ सकाळ आम्ही चाललोय मंदिरामध्ये. आता 9 साडेनऊ वाजलेत, पण बघा वाटत पण नाही 9 साडेनऊ वाजले म्हणून. कसलं कडक ऊन ला म्हणजे
मागचं काही दिसत सुद्धा नाही, एवढं भयंकर ऊन पडलंय.
हा.
सगळीकडे उन्हाचं लाईटच लाईट पूर्ण.
प्रकाश इतका म्हणजे आजकाल ते म्हणतात ना संक्रांत झाल्याच्या नंतर थंडीला थोडं थोडं थंडी कमी कमी होती आणि उन्हाळा जास्त सुरू होतो. तर आजकाल संक्रांत झाल्याच्या नंतर एक 4-5 दिवसानंतरच इतकं ऊन लागायला लागलंय खतरनाक की त्याला विचारायलाच सोय नाही. आणि कुठे आले काय?
ए बघ नारळ स्वाती, हे बघ किती मोठे मोठे झाले बघ नारळ.
हे बघा झाडाला आमच्या नारळ आलेत आणि किती खाली आलेत पहा. आता हे बरेच जण आम्हाला म्हटले होते झाडं लावल्याच्या नंतर की ताई हे झाडं काय म्हणतात ना नव्हते लावायला पाहिजे, नारळाचं लय अवघड असतं, उंच गेल्याच्या नंतर कधी नारळ डोक्यात पडून सांगता येत नाही असं तसं.
नाही नाही, हे नारळ दुसरं येत,
पण हे नारळ दुसरे येत, हे जास्त तितके मोठे होत नाहीत. अजून जास्तीत जास्त थोडं.
साईज याची एवढीच राहते, एवढीच मेंटेन राहते साईज, लय वाढत नाही.
हा.
आणि नारळ खाली येतात इथं असं मोठे, पहिले जे नारळ होते खूप मोठे मोठे, आणि ते वरती येणार, ते काढायला प्रॉब्लेम. हे पहा लहान मुलगा सुद्धा तोडू शकतो अशा हाईटला नारळ आलेले आहे. आणि आता चालता चालता पाहिले मी, अजून दुसऱ्या झाडांना पण आले असतील, बघायला पाहिजे है ना.
हा, आता हे मोठे होतील भरपूर. आता मोठे झाल्याच्या नंतर मग पाहू आता काय कसं, कारण पहिलंच वर्ष आहे ते काय माहिती. तिकडं केळीला तर केळीचे घड आलेत
नाही ते पण आले होते छोटे छोटे, पण आपण तोडून टाकले ना तिथं समोरच्या आले.
आणि जळत पण होते ना त्याला. आता औषधाची फवारणी केलीच्या नंतर होतंय.
आता उन्हात झाडांची लय काळजी घ्यावा लागणार आहे, कारण पाणी संपणार आहे. आमचे बोरवेल सगळे आटणार आहेत. विकत पाणी आणून टँकर दिवसाड्यांना पाणी द्यावं लागणार, तेव्हा हे व्यवस्थित राहतील. आता उन्हाळ्यात नुसतं पाहून पाहून झाडांकडे हेच होतं, मन दुखी होतं एकदम, लय सुकून जाते.
कारण ह्या वर्षीचा उन्हाळा मला वाटतंय जास्तच खतरनाक असणार आहे. कारण डायरेक्ट 32 34 कधी कधी तर 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातो. पण त्यावेळेस खतरनाक ऊन असते. बघा चंदन कस्तुरीने आवाज ऐकला आमचा, लगेच वरडायला लागले मोठ्या मोठ्याने. म्हणजे अक्षरशः एक इथं जे आमच्या म्हणजे इथं तळ आहे एक, त्याला म्हणजे एक 8 दिवसापूर्वी भरपूर पाणी होतं, जाता येता आम्ही पाहत होतो तर. आणि आत्ता 2 दिवसापूर्वी पाहिलं तर म्हणजे काहीच नाही, एका दिवसामध्ये डायरेक्ट भरपूर असं पाणी आटतंय. आणि आता तर मी म्हणते आज आणि उद्या डायरेक्ट कोरडं पडणार आहे तळ.
पहा हे बघ ना, बार किती आलाय आंब्यांना.
हा हा हा, काय झालं? अगे आंब्यांना आता खालच्या घरी आमच्या आंब्यांना काहीच बार नाहीये, इथं आहे.
इकडं पण नारळ आले झाडांना. हे बघ, अय बडबडा गप्पा नका मारू, गप्प बसा. हे बघ बघ शाने
ए अरे काय झालं? आवाज ऐकला लगेच वरडायला लागले तुम्ही. हा हा हा, काय झालं?
काय होतंय?
बघा वरड वरडू तिकडं हाकलून दिलं त्यांना. आता आम्ही काय झालं?
केळाची फांदी वजनाने तुटली बघ, घड अख्खा खाली पडलाय केळीचा
हा बापरे, आहे का त्याचं वजनच तेवढं होतं, पूर्णच्या पूर्ण तुटली, खाली पडली.
बघ. आता हे मग पिकणार पण नाही मला वाटतं, चिप्स बनवून टाका मग.
नाही नाही, पण अजून झाडाच्या त्याच्या बुंद्यात त्याच्यात जीव आहे ना, पिकले ते पिकतीन पण
अगं पण ते तुटलंय म्हणल्यावर पूर्ण बघ ना, घडच्या घडच आहे बघ.
काय माहिती बघू.
त्याला डोळा पण लागला नव्हता आणि काहीच नाही.
जाऊ दे, चिप्स साठी परफेक्ट आहे ते.
चिप्स करून टाकू त्याचे.
रोशनीला सांगू इथं मस्त कढई तेलातून करून टाकू तेवढ्या याचे.
हा.
मस्त डब्यात भरून ठेवलं कवर राहते, कारण ते असे मग खराब होते नाही इथं.
तेच तर, ते केळाची भाजी पण होती म्हणली, फुलाची भाजी होती म्हणते.
जसं की कालचा आणि परवाचा व्हिडिओ आम्ही सोडला तर बऱ्याच ताईंनी शुभेच्छा दिल्या, काल पण परवा पण बऱ्याच ताईंना चांगलं सुद्धा वाटलं. खरं तर ना स्वाती, आपल्याला आता कुठेतरी असं सोशल मीडियावर काम केल्याचं असं कुठेतरी बेनिफिट मिळाल्यासारखं वाटायला लागलं नाही?
हा हा.
रिस्पेक्ट बाहेर गेल्यावर मिळते ते पाहून, कारण पैसा तर किती येतो किती जातो, पण पैशापेक्षा आदर मान सन्मान आणि रिस्पेक्ट कुठं अशी मिळाली ना की कुठंतरी असं सक्सेस, आता खरं सक्सेस मिळालेलं हे आता असं वाटतंय. नंतर ना एका ताईंनी जसं की मला असं वाटतं परवाच्या व्हिडिओ खाली कमेंट्स टाकली होती की ताई मला बिझनेस करायचा आहे, पण मला माझे मिस्टर म्हणतायत मी तुला ज्वेलरीचं साड्यांचं टाकून देतो, पण माझी हिंमत व्हायना, मी सक्सेस होईल की नाही, काय करू कसं करू. हे बघा, कुठल्याही गोष्टीत ना डेअरिंग केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. खूप मोठं इन्व्हेस्टमेंट करू नका, खूप खूप मोठी रक्कम, थोडंसं का अगोदर तुमच्या एरिया वाईज परत तुमच्या सराउंडिंग वाईज काय आहे, कसं तिथले लोक वापरतात काय, ते सगळं नॉलेज घेऊन तशा पद्धतीचं तुम्ही मटेरियल आणा. काय काय असतं सिटीमध्ये थोड्याशा लोकांची चॉईस वेगळी असते, खेडेगावामध्ये थोड्याशा लोकांची चॉईस वेगळी असते. तर आपण ज्या ठिकाणी राहतो तिथल्या एरियाच्या सराउंडिंग आपण तुम्ही तुमचं म्हणजे कलेक्शन आणू शकता साड्यांचं पण, ज्या ताईंनी प्रश्न विचारला होता आणि बाकीच्यांसाठी पण सांगते मी, ज्वेलरीचं म्हणा, तर ते आणून थोडंसं एक 10, 5, 15 हजारापासून तुम्ही स्टार्ट करू शकता. असं नाही लगेच मोठी अमाऊंट तुम्ही गुंतवणूक कराल आणि कुठं नाही गेलं तर मग टेन्शन. त्यापेक्षा 15 ते 20 हजार थोड्याशा अमाऊंटपासून तुम्ही सुरुवात करू शकता. ते तुमचे पैसे मोकळे झाले की त्यातनं डबल पैसे झाले की मग तुम्ही दुसरं परत पुन्हा असं करत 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 तुम्ही करू शकता. हे पहा, कुठल्याही गोष्टीला जर आपण होईल का नाही झालं मग असा निगेटिव्ह विचार केला तर मग कुठल्याच गोष्टी आपल्या आपण जीवनात कधीच पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही पण जेव्हा सुरुवात केली आम्हाला पण वाटलं नव्हतं की आम्ही इतकं म्हणजे इतकं लोक आम्हाला छान सपोर्ट करतील, पण एक सुरुवात केली, मन पॉझिटिव्ह असलं, करायची हिंमत असली तर तेच सांगते पुन्हा की आपोआप पुढं होतं. तर थोड्याशा छोट्याशा रकमेपासून इन्व्हेस्टमेंट करून काहीतरी बिझनेस स्टार्ट करायला घरातून असं मला नाही वाटत की काही चुकीचं आहे. जर घरचे तुम्हाला सपोर्ट करत असतील तर नक्कीच करा ताई, थोडीशी सुरुवात करा, काय होते काय नाही तुम्हाला लगेच रिस्पॉन्स जाणवून एक 3-4 महिन्यामध्ये, आणि करू शकता तुम्ही. जर इच्छा असेल ना तर घरात बसून करू शकता, फक्त डेअरिंग करा, मला एवढंच सांगायचंय. तर त्यांनी मेसेज खूप याच्यासाठी गेलता की ताई मला नक्की रिप्लाय द्या म्हणून, मला करण्याची इच्छा आहे, मिस्टर पण म्हणतायत कर मी तुला टाकून देतो, पण मला असं वाटतं की होईल का नाही सक्सेस, म्हणून मी थोडीशी घाबरते. तर त्या छोट्याशा रकमेपासून इन्व्हेस्टमेंट करा, नक्की सक्सेस व्हाल तुम्ही.
हो, तर चला आता जाऊ मंदिरात पूजा करायला.
आता हे बघ ना, असं थंड सावलीत बसावं वाटतंय नुसतं, इथं पाणी दिलेलं आहे झाडांना, त्याच्यामुळे असं वाटतंय इथं उठा नाही असं वाटतंय.
हे काय ओलावा आहे सगळ्याच्या सगळ्या इथून तिथून.
आता उन्हाळा मला अजिबात
आता तसंच होणार आहे. त्याच्यामुळे आता हे बघा इकडं बाजबली आमच्या दाजींचं तर आता एवढा आराम करायला टाइमच नाही. पण ज्यावेळेस सुट्टी यायची ना त्यावेळेस आमच्या खालच्या घरी आंब्याचे झाडं होते, त्याच्या खाली मस्त बाज टाकायची, ती बाजबली आणि ते बली सुट्टी आल्याच्या नंतर. तर आता तर काही टाइमच नाही, रिटायर्ड झाल्याच्या नंतर उलट जास्त बिझी झालीत ते. हा तुम्ही वरडा, बोलायचं उशीर आहे.
मला पण वाटतं आज इथं बसावा बाई स्वाती, आणि सगळं काम सोडून.
ते फुल खाली पडलं आता, ते नको घेऊ.
होय?
हा?
मला पण वाटतंय आज सगळं काम सोडून इथं बसावं.
नाही ना, पण असं नाही जमणार बाई. काम नाही केलं का तिकडून मन नाही लागत कशात.
मला सगळ्यात बेकार, मला उन्हाळा अजिबात नाही आवडत. लय मला एकदम बाहेर गेलं की ते ऊन चमकलं की मायग्रेनचा थोडा प्रॉब्लेम, थोडा बी सनलाईट पडला ना की मला डायरेक्ट झोपावं वाटतं. म्हणजे असं लय इरिटेट होतं उन्हामध्ये ग. बाकी पावसाळा ठीक आहे, हिवाळा ठीक आहे, पण उन्हाळा नाही, अजिबात नाही. कुठं जायची यायची पण इच्छा व्हायना नाही. आता मार्केटमध्ये जायचंय, थोडंसं काम आहे, पण ते सुद्धा हे ऊन पाहून घराच्या बाहेर निघले ना तर असं वाटतंय नको बाई बस करा, पण आता जरुरी कामानिमित्त जावाच लागणार आहे.
तेच तर. सावलीतच मांडू तिला आता आपण. तरी पहा, ही पिंड सगळ्यांनाच लय आवडती. व्हिडिओ मध्ये आधी बघितल्याच्या नंतर सगळेच विचारतात कसे बनवली, काय बनवली, याच्याविषयी बऱ्याचदा सांगितलेलं आहे. पण आता उन्हाळा सुरू झाल्यामुळं
ऐका ना, ती कॉपर असं ना एक्स्ट्रा कटिंग करावं लागेल वरची, शेप खराब व्हायला लागला ना.
शेप आणि वाळायला पण लागली. मग आता हिला आता सावलीला ठेवू आपण.
हे जे हे एक्स्ट्रा बाहेर आलेले आहेत ना, हे सगळं कट करायचं, म्हणजे ते शेप त्याचा मेंटेन राहील, शेप नाही तर खराब होऊन जाईल मग. म्हणजे ते वेगळंच आवडलं काहीतरी होऊन जाईल ना, की कटिंग लय महत्वाची. हे एक्स्ट्रा पानं ते प्रॉपर शेप राहायलाच पाहिजे. घ्या सावली तिकडे, चला. लय भारी पिंड आहे ते. किती हिरवी झाली ना मध्ये.
हिरवी हिरवी गार झाली ती मध्ये. बबलू भाऊ, मातीचा वास का म्हणून सोडा तुम्ही, मला आता खाऊ वाटायला लागली, द्या आणून.
झाली पूजा? द्या तिला बुचकिलीवर बदलू आहो तिथून द्या.
अवघड झाला आता.
जा जा तू आणि चाटून चाटून.
आता असंच होणार आहे बाई, ते कडक ऊन आणि माती तापण आणि त्याला ते सडा मारला, कुठं काय झालं का मातीचा वास सुटला का ते खाऊच वाटत.
तू एकदा खास बरं, तुला अशा बुचकुल्याच घालते मी मातीची, नुसती माती माती करते तू. रोशनीला खाऊ घालायची का ग एकदा?
ए भाजकी माती भेटती ना दुकानात.
गप्पे येते तसले नाटक नाही जमणार इथं.
ती नाही, त्याने हे होते वाटतं मुतखडा.
आणि तू काय करते ग बाई?
मिसरी लावती.
हा
काय नाही काय करत.
काय नाही करत? आज तू साडी घालून का आली बरं?
अशी.
हा तुला साडीने काम सुचत का?
हा. सुचतं ना.
खायची काय बुचकुली भर देऊ
आता वल्ली झाली, चिखल झाला बाबा.
मग कोपऱ्यातली द्या बबलू भाऊ तिला.
कोपऱ्यातली घेऊ का?
असं नाही, चांगल्या डोंगराच्या तिकडची मस्त काळ्या रानातली माती खायची, असली थोडी खायची. याच्यात सगळी घाण बिन जाऊन बसली.
आणि डोंगराला काय घाण नाही का? डोंगराला तर हे सगळे जातील तिकडं.
ए जिथं नाही जात तिथलची बरेचसे असे काळ रान आहे, काळी काळी एकदम काळी माती.
बाय आता चालल्या काय कुठं एवढं उन्हाचं?
बोर आहेत का वर? मला आणा मग. हा.
अहो आमची गाई उदाळ्या मारती गुरं बघून. मी अण्णांना म्हणलं तर अण्णा काय मनाव घ्यायना. मागच म्हणलं होतं तवाच म्हणले. तिला खायला मस्त लय येत, आम्ही लय आणतो, पण ती ती बाकीची गुरं बघून उदाळ्या हाणती ती.
तिला वाटत असेल फिरावा.
जावा असं.
हा. या ना चहा प्यायला.
झोपल्या तिथे जाऊन गुरं जाते ना पळून.
संध्याकाळी या मग. हा.
तर चला, छान अशी मंदिरातली पूजा झाली आहे. आता बराच वेळ अर्धा तास आम्ही इथंच घातला. म्हणलं म्हणजे जाऊच वाटत नव्हतं घरी, इथंच बसलो, इथंच गप्पा मारल्या जरा. आता चाललोय घरी. आणि म्हणजे सकाळी सगळी साफसफाई बबलू भाऊनी केली होती, नाहीतर मग अजून टाइम लागला असता, नाहीतर मग 1.5-2 घंटे आरामशीर लागतात. बोल ना.
आपण हे गव्हाचा हुरडा करायचा का? लय भारी लागतो,
अगं अजून साच्यात आलेला आहे तो, निबारलेला नाही.
पण छान लागतो भाजून बरं का असं.
हा आपण मस्त आपल्याकडे होता तेव्हा नव्हतं का हे करीत, पण आता निबारल्यावर आणू ना, करू ना.
हा
हा
नको आहे बाबा, माग नाही आणायचा त्यो.
प्रणव नवीनच गाडी शिकलेला आहे, त्याला येत नाही.
नाही येत अजून गाडी,
बबलू भाऊ एक्सपर्ट आहेत गाडी चालवण्यात,
आणि माझ्या हातात साहेब देत नाहीत, भीती वाटते त्यांना, नको म्हणते.
भीती वाटते त्यांना. मग त्याच्यामुळं कामानिमित्त थोडं जायचंय बाहेर.
बस सांग देते तरी नाही चालून देत.
तर मग आता त्यांना म्हणलं चला आम्हाला घेऊन, तर ते म्हणजे मी काम करतोय त्याला घेऊन जात.
स्कूटीवरच जायचं होतं खरं, पण ऊन बघून मूड ऑफ झाला सगळा.
हा ना, लय टाइम झालाय आताच एवढा टाइम, अजून आवरूस तर अजून आज सोमवार आहे, फराळाचं करायचंय, त्या अजून आवरूस तर म्हणजे उशीर होईन, 12 वाजते.
आपण दोघी गेलो म्हणलं, आपण दोघे गेलो असतो, पण यांना कळाल्यावर लई फायरिंग होईल.
हा ना.
नको त्यांना लई ते देत नाहीत गाडी माझ्या हातामध्ये, एकटीला तर कधीच नाही देत, मग येते पण तरी नाही देत.
आज शॉपिंग झालेली आहे. आता तुम्ही म्हणता लय शॉपिंग सारखीच, पण दाजी काल बाहेर गेले होते कामानिमित्त. त्यांचं आता बिझनेस मुळे चालूच राहतं, जा या गावाला, जा त्या गावाला, जा इकडं जा तिकडं, पुन्हा मुंबई चालूच असतं. तर मग गेले होते, तर काही गोष्टी अशा ज्या घरामध्ये लागणाऱ्या आहेत, इम्पॉर्टंट होत्या, त्या त्यांनी मनानेच आणल्यात. आम्हाला दोघींना पण विचारलं नाही आणू का काय, का त्यांना वाटलं.
नाही मला सांगितलं होतं. तर हे जे होम डेकोरचे आयटम होते हे पाहिजेच होते. मी 2-3 दिवसापासून मागं लागले होते त्यांचे की आपण जाऊन घेऊन येऊयात, पण ते पुण्याला गेले तर मग ते घेऊन आलेले आहेत. तर छान कलेक्शन आणले बेडशीटचं, ब्लँकेटचं, आणखी आर्थोच्या काही कुशन्स वगैरे आहेत. तर दाखवते एक एक करून. ते कसं ब्रँड आहे बघा, मला वाटतं बाहेरचं ब्रँड आहे हे, आणि मस्त आहे. याची प्रिंट वगैरे असं बेडशीट मी अगोदर पण वापरलेलं आहे. याची प्राइस 5199, पण ते डिस्काउंट केला असेल त्यांनी थोडाफार मला असं.
4.5 पर्यंत, 4.5ला बसले म्हणली ना ती, तर 4.5ला एक बेडशीट बसली.
4.5ला बसला असेल.
तुम्ही म्हणता एवढे कॉस्टली बेडशीट एवढं हे, पण काय असतं ना, आता ही बेडशीट आहे ना कमीत कमी 2 ते 2.5 वर्ष आरामशीर चालणार.
हा, बॉम्बे डाईंग झालं, ह्या झालं, ह्या बेडशीटला आहे ना 3-3 वर्ष काही होत नाही, स्वतः 4-4 वर्ष
हा हा, काहीच होत नाही, जशा तर तशा राहतात, कुठं होल पडत नाही, गोळे येत नाही. बेडशीट हाताळल्याच्या नंतर पण एकदम ताटच्या ताट बसतात. पण आपण काय करतो, 700 800 1000 1200 अशा बेडशीट घेतो, पण एक 6 महिने 8 महिने वापरून ते फेकून द्यावं लागतात.
व्यवस्थित राहते.
पण एकदाच जर अशा पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीमध्ये बेडशीट घेतल्या ना की ते कायम जाणार. आता 2-2.5 वर्ष आम्हाला टेन्शनच नाहीये. तर त्यांनी आता टोटल
म्हणजे त्याला असे ते जे येतात ना उलनचे गोळे, म्हणजे नॉर्मल बेडशीटला कॉटनच्या ते येत नाहीत.
हा
दुसरी एक गोष्ट आहे, साईज किंग साईज असते खूप मोठी. स्वातीचं बेड खूप मोठं आहे, तर त्याला बेडशीट आहे ना ह्या ब्रँडच्याच बेडशीट येतात, दुसऱ्या येतच नाहीत नॉर्मल
हा येतच नाही. रेग्युलर आम्ही मार्केटमध्ये किती पण हिंडलो ना तरी पण म्हणजे तशा बेडशीट भेटत नाही. मी कायम स्पेशल दाजींना असं कुठं बाहेर गेलं ना तर त्यांना म्हणत असते, दाजी तुम्ही जा ना माझ्या बेडसाठी बेडशीट, कारण मी ज्यावेळेस फर्निचर चालू होतं ना त्याच वेळेस आपली जी नॉर्मल साईज असते ना त्याच्यापेक्षा मी एकदम जास्त साईज म्हणजे बनवून घेतलेली फर्निचरमध्येच माझ्या बेडची.
बेडची साईज.
हा, तर त्याच्यामुळे नॉर्मल बेडशीट त्याच्यावर बसतच नाही, किंग साईजच.
कारण कुशनची साईज, हा कुशनची साईज पण याची खूप मोठी असते. तर बॉम्बे डाईंग झालं, हे जे ब्रँड झालं, याच्या बेडशीटमध्ये चांगले असतात टिकायला पण. आणि दुसरं काय आहे की त्याला असं ते कपडा खराब होत नाही त्याचा, बाकी दुसरं काही नाही.
पिलो कवर पण बघा आपण घातल्याच्या नंतर 6 महिन्यांनी बेडशीट खराब होती, पिलो कवर पण टिपा उसवतात कुठं काय कुठं काय, पण याला अजिबात काही होत नाही. म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे पण लॉंग लास्टिंग आहे. तर आता दुसरी प्रिंट बघा, त्यांना व्हाईट लय आवडतं.
पुढची ही व्हाईट आहे, थोडंसं याच्यावरती अशी प्रिंट आहे जे की शाईन करते अशी, अशा पद्धतीची, आणि प्लेन आहे.
थोडंसं फक्त मागं पुढं आहे. आता याच्यावर 4599 अशी किंमत आहे, 4599, पण काहीतरी 1000 डिस्काउंट मध्ये दिलेली. त्यानंतर हा जसा बेडला हे होईल तसं फर्निचरला.
फर्निचरला मॅचिंग होईल अशा पद्धतीचं. याच्यावर पण थोडीशी नको काढू सगळं, हलकीशी प्रिंट आहे अशा पद्धतीची. बेडवर थोडेसे असे फेंट कलरचे बेडशीट कायम रिच वाटतात, जास्त डार्क वगैरे घेऊस तर. ही पण छान आहे नाही, फ्लोरल प्रिंट.
हा, हे पण छान आहे बेड.
त्याच्यानंतर पहा हे एक आहे, खूप सुंदर आहे हे बी.
आणि कसं आहे, आम्ही म्हणजे या उलट ह्या गोष्टी अशा आहेत ना, आता काही गोष्टी तुम्हाला सांगते, आमच्या इथं ब्लँकेट असे आहेत, बेडशीट अशा झाल्या की का बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ना की आणल्याच्या नंतर आम्ही म्हणतो अरे यार दादी एवढं महाग कशाला आणलं, पण नंतर आम्हाला पस्तावा येतो की बघा एकदाच आणलं पण डायरेक्ट 5-10 काही ब्लँकेट आपल्याकडे कसे आहे की त्यांना 17-17 वर्ष झाले, 16-16 वर्ष, पण जसेच्या तसेच आहेत, कुणी म्हणणार नाही त्याला एवढा दिवस झाले असं म्हणन की आताच कालच नवीन आणले की काय असं. तर
आता हे एसी कम्फर्ट आहे, पण हे 2 in 1 आहे. पहा दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो. इकडून पण प्रिंट आहे आणि इकडून पण आहे. पण ह्याचं काय, आपण ॲज अ ब्लँकेट म्हणून पण एसी कम्फर्ट यूज करू शकतो आणि बेडवरती सुद्धा आथरू शकतो. हे
कारण आता उन्हाळा आलाय, लागायला लागलाय, त्याच्यामुळे हे पातळ असं.
सगळं समर कलेक्शन आहे आता. हे
हा, तर अशा पद्धतीचं आहे. आणि हा लांबी रुंदीला एकदम म्हणजे मोठीच येणार डबल.
हे काय याचा विषयच नाही ना, ब्रँड म्हणल्याच्या नंतर विषयच नसतो कुठल्याही बाबतीत. याची प्राइस नाही का, 3099 रुपये.
3999.
हां, 3999, 4000चं हे तेवढ्यालाच बसलंय ते म्हणत होते. आणि हे आहे दुसरं.
करा बंद.
तर हे एक ब्लँकेट आहे पहा व्हाईटमध्ये, हे पण एसी कम्फर्टच आहे. याला साईडला किती छान दिलंय का? नाही, हे कुशनला दिलंय मला असं वाटतं त्यांनी. नाही नाही, बॉर्डर आहे, सगळी बॉर्डर आहे, कुशन नाही आहे. हे ब्लँकेट आहे अगं हे.
जसं कापूसच आहे बघ आतमध्ये सगळं त्याला हे फॉर्म आहे.
हा फॉर्म आहे, सगळा फॉर्म आहे आणि खूप सुंदर आहे हे, छान आहे. असं पहिले पण आहे एक बॉक्समध्ये बरं का, होतं तरी त्यांनी आणलंय.
हा. जाऊ दे, आणू दे, लागणाऱ्या गोष्टी लागतातच, कारण आता लेकरं मोठे झालेत, त्यांना पण तेवढ्याच गोष्टी लागतात, पाहुणे लागतातच.
पाहुणे रावळे आल्यावर लागते, आमच्याकडे पाहुणे रावळे चालू असतात कंटिन्यू. त्याच्यानंतर हे पहा, हे पण हे दोन बेडला दोन आणलेले आहेत, बेडशीट दोन दोन आणलेले आहेत. त्यानंतर स्वातीच्या बेडरूमसाठी ना ह्या आर्थोच्या दोन कुशन आणलेल्या आहेत बघा, ज्या की आमच्या बेडरूम मध्ये होत्या अगोदर. तर याच्यामध्ये हा मेमरी फॉर्म असतो आणि ही कुशन खूप चांगली असते. म्हणजे असं जर दाबलं ना आपण सर हात सोड, तसं पहा हे, म्हणजे त्याच्यामध्ये डोकं जरी आपण ठेवून झोपलो तरी पण हे म्हणजे तितक्याच याच्यामध्ये हे खाली नेणार. म्हणजे ही कुशन वापरलेलं खूप चांगलं असतं आपल्या मणक्यासाठी, डोक्यासाठी.
म्हणजे त्याला बघ कवर वगैरे पण आहे, क्वालिटी वाईज एकदम छान आहे. तर आता ही एक कुशन कितीला पडलेली आहे का?
4 का काय हजार रुपयाला, 8,000च्या दोन.
8च्या 2 आहेत, पण एकदम छान आहेत अशा, म्हणजे एकदम एकसारखं जर खाली गेलं का आपोआप म्हणजे वर होतं ते.
म्हणजे आमच्या बेडरूम मध्ये जवळजवळ 6 वर्षापासून येते.
हा, उडीसाला होते त्यावेळेस घेतल्या होत्या. आपण अशा लोकल कुशन घेतो 400-500 वाल्या, 6 महिने वापरतो, ते पूर्ण असं गोळा होतो, त्याच्या आतला कापूस आपण फेकून देतो. पण आता ती तिची 6 वर्षापासून जशीच्या तशी आहे, कुणी म्हणणार नाही.
6 वर्ष नाही, उडीसाला 6 वर्ष वापरलं नाही, आता घरी आल्यावर 2 वर्ष, 8 वर्ष झाले ती जसे तशाच कुशन.
2 वर्ष मग 8 वर्ष झाले बघा. मग आता 600-600 वाल्या कुशन वर्षाला बदलण्यापेक्षा जर 8-8 वर्षात कुशन जर या एकदाच इन्व्हेस्टमेंट केल्यावर एकदाच जर 8-8 वर्ष जातात तर म्हणजे मग त्याच्यात येऊन एकच होतं का नाही ते असं. त्याच्यामुळे आमचे दाजी म्हणत असेल एकदाच घ्यायचं पण चांगलं घ्यायचं, परत तीनदा तीनदा ते हे नाही करायचं. तर त्याच्यानंतर बघा छोट्या मोठ्या गोष्टी सुंदर आणल्यात काय काय.
हे पहा रूम फ्रेशनर आहे हे, जसं की मी दाखवलं होतं अगोदर की त्या कॅन्डल ह्या अशा पद्धतीच्या स्मेल बघ काय छान येतो. हे रोज फ्लेवरचं आणलंय त्यांनी आता ह्यावेळेस. जसं हॉल म्हणा, बेडरूम म्हणा, थोडंसं फ्रेशनेस, कारण बाकी जे रूम परफ्यूम आहे ना त्याची थोडीशी मला ॲलर्जी आहे, म्हणजे ते लावलं ना रूममध्ये की डोकं दुखतं, त्याच्यामुळे मग हे असं ऑप्शन त्यांनी काढले, हे लावून द्यायचा विषय कट. हे बघा, त्याच्यानंतर ह्या काही छान छान अशा नेल पेंट घेऊन आलेले आहेत,
लय हौशी आहेत आमचे दाजी बघा, 6 घेऊन आलेत छान अशा, सगळे रंग छान आहेत सगळेचे सगळे.
दिसले असते ना कुठं मग आणले. सगळेच कलर छान आहेत. सध्या आम्हाला कुठं बाहेर जायला वेळ मिळत नाही, शॉपिंगला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे ते कुठे गेले की आम्ही म्हणतात तुम्हीच आणा.
टाइमच मिळत नाही बाहेर जायला. पूर्ण दिवस आमचा असाच फ्लॉप जातो बाहेर गेलं की, मग त्याच्यातच बाकीचे काम होत नाही. त्याच्यामुळे ते असं कुठे गेले कामानिमित्त मॉलमध्ये वगैरे गेले की ते घेऊन येत असतात. मग ड्रेस म्हणा, अशा काही वस्तू म्हणा, काही पण, मग त्यांना जे आवडेल त्या गोष्टी ते घेऊन येतात. भले की अगोदर असा ना घरी, तरी पण आणतात.
आता या वस्तू सगळ्या आहेत ज्या सगळ्या ब्रँडच्या आणि लॉंग लास्टिंग चालणाऱ्या. आता बऱ्याच जणांना वाटेल एवढं महागाचं एवढं हे, पण कसं असतं आपलं, मी जसं की उदाहरण दिलं, आता आपण 600 आणि 700च्या उशी घेऊन जर आपण
हा हा त्यांचं काय म्हणणं असतं, पैसे कमवायचे कशाला मग असं असतं.
हा ते एक असतं. जर
आणि हे शिवाय आहे ना, हे सोयाबीनचा जो धागा आहे ना त्याच्यापासून बनलेलं हे ब्लँकेट दाखव.
दाखवतो
सोयाबीनचा जो धागा असतो, सोयाबीन पासून जो धागा बनतो ना त्याच्यापासून हे ब्लँकेट्स बनलेले आहेत. याची MRP किती होती का? 8499. तर हे पण मला वाटतं 1000 रुपये डिस्काउंट त्यांनी दिला असणार आहे थोडाफार का ना. तर हे सोयाबीनच्या धाग्यापासून बनलेलं आहे म्हणल्याच्या नंतर याच्यामध्ये काही तर खास असणार आहे ना.
खासियत आहे ना, उगाच नाही एवढी त्याची प्राइस.
अगं असं हे केलं ना आतमध्ये, म्हणजे हे आतला जो फॉर्म आहे तो एकदम भारी क्वालिटीचा आहे, सॉफ्ट आहे एकदम, तर छान आहे. हे ब्लँकेट मला आवडले हे. आणि ते पॅकिंग वाला एक हे तर काही रेग्युलर आहे, पण याचा कपडा वगैरे पण सुंदर आहे खूप, म्हणजे प्युअरचा कपडा आहे एकदम.
छान आहे, सगळे छान आहेत. आता झाले,
हे सोयाबीनच्या धाग्यापासून पण ब्लँकेट्स बांधतात का कपडे? मला
मला नव्हतं माहिती, पहिल्यांदाच माहित झालं. तुम्हाला होतं काय माहिती?
है ना, दोन्ही पण तेच आहेत ते काय.
तर चला, अशी एवढी आमच्या कशी वाटली दाजी शॉपिंग ते पण सांगा, कारण त्यांचं हेच म्हणणं असतं एकदाच घ्यायचं, चांगलंच घ्यायचं, नेमकं कमवायचं कशासाठी.
आमची नाही हिंमत होत, राधूची, माझी, स्वातीची, आमची नाही.
आमची नाही हिंमत तिघांची एवढ्या महागडं घ्यायचं, असं वाटतं बाई एवढ्यात एवढं की त्याच्यात तिप्पट येईन, 3 ब्लँकेट आहेत त्यांनी एवढ्या ह्याच्यात. पण ते म्हणतात कमवायचंय कशासाठी, आपण कमवतोय आपल्या स्वतःच्या जीवासाठी, कमवायचं ठेवायचं उपयोग काय आहे मग आपल्या स्वतःसाठीच. जर सुखी जीवन म्हणजे हेच आहे की सगळ्या सोयी सुविधा पाहिजेत असं. एवढ्या सगळ्या वस्तू त्यांनी आणल्यात तर आलेत.
आले साहेब, एवढं का आणलं तुम्ही एवढं?
एवढ्या मागाचं का आणलं सांगा तुम्ही? काय म्हणते ना, म्हणते ना एवढ्या मागाच्या वस्तू आणल्यात म्हणून.
नाही नाही, याचं काय असतं, समजा आपण गाडी घेतो फोर व्हीलर, कोणी टू व्हीलर घेतं, फोर व्हीलर घेतं.
हा हा हा
फोर व्हीलर आपण घेतो 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाख, कोणी 50 लाखाची बी घेतं, बरोबर.
हा हा
पण आपण फोर व्हीलरमध्ये किती वेळ बसतो दिवसातलं ॲव्हरेज काढलं तर 1 तास किंवा 2 तास, याच्यापेक्षा जास्त.
2 तास कुठं जायचं असलं तर तेवढंच फक्त.
हां, पण आपण कधी बी दमून खमून कुठून आलो तर आपण जाऊन बेडवरच रिलॅक्स होणार.
हा हा
म्हणजे बेड आपण 24 घंट्यातला कमीत कमी तरी 8 तास यूज करतोच करतो.
हा बरोबर.
करतो बरोबर.
मग बेडची आणि ब्लँकेटची किंमत जास्त पाहिजे का गाडी जास्त पाहिजे?
मग
हा आपण मोबाईल पण आयफोन वापरतो, 1-1.5 वर्ष वापरतो, 75 1.5-1.5 लाखाची, 1-1 लाखाची काही जण आयफोन वापरतात.
मग आणि तुम्ही जर ही वस्तू घेतली, तुमचा मेमरी फॉर्म आहे, तुमच्या स्पायनल कॉर्डला चांगलं आहे, ओढायला शांत आहे, मॅटर आहे, झोप चांगली येते, ठीकच आहे ना. या गोष्टी जर जर असेल म्हणजे कुवत असेल तर म्हणजे घेऊ शकता, असं नाही का, असं कंपल्सरी नाही का घ्यावाच म्हणून.
हा हा
जमिनीवर झोप खूप छान येते, त्याला कष्ट केलेला माणूस पाहिजे, जमिनी पण झोप येते.
हा
पण जर आहे तुम्ही कम्फर्टनेस वेगळं काय करताय, कष्ट नाही दिवसभर करू शकत शेतातले वगैरे, तर तुम्हाला अशा काही गोष्टी आणणं काही एवढं मुश्किल नाही. कारण जर गाडी आपण 15 लाखाची घेतो, 20 लाखाची, त्या माणसांसाठीच आहे. मी एका शेतकऱ्यासाठी नाही म्हणत का तुम्ही 1000ची वस्तू घ्या किंवा 2000ची घ्या, ते दिवसभर बिचारे काम करतात, त्यांना एक सिंपल पोत्यावर आपण त्या लाईफ जगलेलो आहे त्याच्यावर बी चांगली झोप येतेच. पण ज्यांना शारीरिक कामं जास्त नाहीत, मेंटली कामं आहेत, त्यांनी तरी कमीत कमी गाडीच्या किमतीप्रमाणे थोडंफार एफर्ट करून आपल्या वस्तू मेंटेन केल्या पाहिजे असं मला वाटतं.
येती, बरोबर आहे. हा, तसं पाहायला गेलं तर आता बघ 30-30, हा
तसं काय नाही, आम्ही गोदडीवर झोपलेलो आहे, तसं काय नाही.
नाही ते आहे ते.
पण 25-25 30-30 हजारचे मोबाईल घेतो, 1.5 वर्ष वापरतो. तसंच पाहायला गेलं तर महिन्याला त्याला 1000-1500 रुपये भाडं लागल्यासारखंच झालं ना, वरून बॅलेन्स.
हा मग, हा मग.
आपण हा विचार कधी करतच नाही, आहे का नाही? 30 हजाराचा मोबाईल घेतो आपण, 1.5 वर्ष वापरतेत लोक.
आता हे ब्लँकेट आणि एक 5-5 वर्ष 3-3 वर्ष काही टेन्शन नाही याला, 5 वर्ष
आपल्या
हा, अजिबात नाही.
काय होत नाही.
आपल्या त्या उशांना.
हे काय येणारच.
आणि मग 5 वर्षाचा ॲव्हरेज काढलं आपण, समजा 500 रुपयाचं ब्लँकेट घेतलं, प्रत्येक 6 महिन्याला चेंज केलं तर 2 वर्षामध्ये आलं ना तेच परत.
मग तेच सांगितलं मी पण. हा, तेच आलं, येऊन एकच झालं, एकदाच घ्या किंवा 4 वेळेस घ्या, येऊन एकच.
येऊन एकच होतं एकदा.
तर चला.